माध्यानाशी दिनकर पळभरी होय स्थिर, माध्यानाशी दिनकर. बरोबर सूर्य वरच्या एका रेषेत आहेत, थोडे स्थिर झाले भगवान सूर्यनारायण, आणि इकडे प्रभू रामचंद्र प्रगट झाले. प्रगटला प्रगटला राघव, पण माध्यानाशी दिनकर. इकडं दिनकर नाही, बरोबर मध्य भागात चंद्र आहे. तो गा निशापती प्रगटला. अष्टमी तिथी आहे, इकडं नवमी तिथी आहे. अवतार मागचा नवमीला आणि अवतार पुढचा अष्टमीला. क्षय स्थितीत अवतार, हा वृद्धी स्थितीत अवतार. तो दिवसा हा रात्री. अज्ञानाचा अंधकार संपायचा होता म्हणून रात्री जन्माला आले. त्याचं कारण होतं सज्जनांनो, रात्री जन्म का घेतला? चंद्राला आनंद वाटावा, कारण भगवान हे चंद्रवंशात जन्माला आले. चंद्राला एक पुत्र झाला, त्या पुत्राचं नाव होतं बुध. तो बुद्धी प्रगल्भ होता, याच्याकरता त्याचं नाव बुध ठेवलं होतं, बुध. आणि हा बुध नावाचा पुरगा, बऱ्यापैकी चरित्रे पुरुरवा वगैरे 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 विला या सगळ्या गोष्टी बघ, तो कसा जन्म, तो वंश कसा वाढला, मग त्याला चंद्रवंश म्हणतात. प्रभू रामचंद्र जन्माला आले ते नक्षत्र सांगता येईल? नुसत्या उड्या मारायचा नाद आहे आपल्याला. जाऊ द्या, मी तरी कशाला सांगू, रिॲक्शन येईल तुम्हाला सगळ्या गोळ्या एकखट्या घेतल्यावर. भगवान कृष्ण परमात्मा जन्माला आले ते नक्षत्र रोहिणी. इथून गेल्यावर ज्याच्याकडे भिताडासारखा मोबाईल आहे त्याला गिरगावच्या बाळाची शपथ, रामायण काढा, नक्षत्र तपासा. तुम्हाला याच्याकरता सांगतोय, तुम्ही जितके हुशार होताल का तितके आमचे लोक नीट कीर्तन करतील. तुम्ही जितके येड्यावानी करताल का तितके आमचे लोक गाणेच म्हणतील. आणि तुम्ही गाणे ऐकल्यावर गावाला कुलूप लागन, गावाला.
कारण चुका करणाऱ्यापेक्षा चुका सहन करणारा महाराज अर्धा हरामखोर असतोय. चुका सहन करणारा अर्धा हरामखोर असतोय. विद्वत्त लक्षात ठेव, वाखानी जा, गरज गरज आहे. प्रत्येक बाईला माहीत असावं प्रभू रामचंद्र कोण्या तिथीला जन्माला आले. नातवाला काय सांगशील, नातीला काय सांगशील? मग हे तुमच्याकडे सांगायला भांडवल नाही म्हणून त्या मालिका पाहिल्यात. हातात कोंबडं द्यायचे आहेत ते बटनाचं. हो, त्या का रामायण पाहत्यात का भागवत पाहत्यात का महाभारत? ह्या बी म्हणतात माय ती लाव ग मालिका. हो, तिनं नाही का ते बायकोनं त्याच्या थुतरीत आणलं ती मालिका लाव. पाहत जा ना चांगलं, बघत जा, काळ गोड आलाय, नशिबाने तापून आपण चांगल्या काळातली माणसं आहेत, चांगलं बघत जा. चला, रोहिणी नक्षत्रावर जन्माला आला का? चंद्राला 27 पत्न्या महाराज, त्याच्यापैकी ज्येष्ठ पत्नी रोहिणी होती. आणि देवाच्या 12 आईपैकी एक आई बी रोहिणी होती. मोठी माणसं किती साधन सात म्हणजे किती महत्व साधतात लक्षात ठेवा. की देवकीला पुत्र झालाय पण रोहिणी नक्षत्रावर जन्माला आलाय. एका आईचं नाव रोहिणी आहे आणि चंद्रवंशात जन्माला आलाय, त्याच्या ज्येष्ठ पत्नीचं नाव रोहिणी आहे. त्याला बायका 27 होत्या. चंद्राला पत्न्या किती? 27. चंद्राच्या ज्या 27 पत्न्या आहेत का ते मुलींची नावं ठेवीत जा. नक्षत्रांची नावं मुलीची ठेवली पाहिजे. त्याच्यात 4-2 नावं जरा म्हणायसारखी नाही तर तितके नका ठेवू जाऊ, पण बाकीचे ठेवत जा ना. वद्या शुद्ध्यातला फरक सांगतो. शिवपर्व काळावर जर मुलगी जन्माला आली असेल, द्वादशीच्या 30 पर्व काळात शिवयोग असतो, आमोशाला एक शिवयोग असतो, या काळात जन्माला आली असेल तर हरप्रिया नाव ठेवायचं मुलीचं. एकादशीच्या पर्व काळाच्या अलीकडच्या 6 दिवसात जन्माला आली असेल तर हरिप्रिया नाव ठेवायचं. काय गोड नाव आहेत, किती गोड नाव आहेत. एक जणाला पोरग झालं, म्हणलं नाव कोण ठेवीन? नाही महाराज ते आम्ही आधीच ठरविले. म्हणलं म्हणजे कोण ठेवीन? नाही ते पोराची आंटी ठेवीन. आणि आंटीनं सासू जाळून मारली होती. आणि हिनं पुतण्याचं नाव ठेवल्यावर पुतण्या काय कसा जन्म त्याचा विचार करा ना. विद्वानाला विचारी जा, सात्विकाला विचारी जा. मोबाईलचे बटणं दाबले, नाव काढले की आपलं काही ठेवायचे. बघा ना, परतूरमध्ये पहा, जालन्यात पहा, सातवण्यात पहा, शेलूत पहा, तुमच्या परिसरातल्या खेड्यापाड्यात पहा, एकही मुस्लिम बांधव चुकीचं नाव ठेवत नाही त्याचं. एकही चुकीचं ठेवत नाही, एकही चुकीचं ठेवत नाही. का? ते बिचारे धर्माला सांभाळून जगतेत माणसं. गरीबातला गरीब मुसलमान बांधव तर श्रीमंतातला श्रीमंत मुसलमान बांधव आपल्या नावाची व्याख्या सुद्धा चुकू देत नाही. आपल्याकडे जसे जसे पैसे आले का तसा तसा संस्कृतीचा आपण चिखल केला, जशा म्हशी बोंगळायल्यात.
आणि बोंगळलेल्या म्हशी वांग्याला फुलं ठेवत नाहीत, मिरच्याला फुलं ठेवत नाहीत, ऊसाचं झाड उभं ठेवत नाहीत, कापसाला बोंड ठेवत नाहीत. त्या का हिशोबाने पळत असतात का? असं नाही बोंगळायचं आपण कुठं पण, नाही चुका करायच्या. कशाला सप्ते करायचे? महाराज श्रीमंत करायला का? आणला खपक्या महाराज, त्याला खपक्या पाकिट दिलं, त्याची काशी तुमची वानारसी. कशाला करायचा सप्ताह? आपल्याला कोणातरी गुण यावा. प्रत्येक सप्त्याच्या काल्याच्या दिवशी 5 बायकांना तंबाखू सोडायची, तर सप्ताहाला फळ आलं समजायचं. नाही करायचा कशाला सप्ताह, कशाला करायचा? 5 तरी पोरांना माळी घालायच्या, 5 तरी पोरांना माळी घालायच्या. राजे हो, माळ घातल्यावर श्रीमंत होते असं नाही सांगणार, पण आहे ते बापाची प्रॉपर्टी सांभाळायची ताकद येते, समाजात जगायची ताकद प्राप्त होती. लक्षात ठेवा. घाली जा माळी. एक विनंती करतो तरुणांना, मोटरसायकल हिशोबात पळी जा. जाता जाता पोरग वाचले आता एक येताना परीक्षेला चाललं होतं लेकरू, तरुण पोरग सोन्यासारखं, ह्या खडखडी येऊन पळत होतं. मोबाईल चालू मोटरसायकलवर उचली जाऊ नका राजे हो. मी लवकर येत होतो म्हणून गाडी माझी उभी केली पुलावर आणि पायी चलत होतो. माझ्या डोळ्यानं पाहिला तो अपघात. मी उचललं त्याला, माझ्या गाडीत बसिलं, गाडी शिवला पाठवून दिली. मी मोटरसायकलवर इकडं आलो. परीक्षेला जात होतो पोरग परीक्षेला. घरच्यांना वाटत असेल पोरग परीक्षेला गेले, तो मधले असते ते ठीक आहे, त्याला बाकी अंगाला खूप मार आहे पण त्याच्या डोक्याला वगैरे काही मार नाही. आपल्याच परिसरातलं लेकरू. गाडी समोर एका शेतकऱ्याची, त्याच्या पिंढीला लागले, त्याची गाडी चुरा झाली गरीबाची. म्हणून जीवन अमोल आहे राजे हो. आपल्यासाठी कोणीतरी घरी वाट पाहतंय, आपल्यासाठी कोणीतरी आयुष्य घासतंय, आपल्यासाठी कोणीतरी जीवाचं रान करून संपत्ती कमवतंय. घरच्या लोकांची जरी अपेक्षा ठेवा, त्यांच्या आनंदात माती नका टाका जाऊ. ह्या काही कीर्तनात सांगायच्या गोष्टी नाहीत राजे हो. जपा जीवन, जपा जपा. अमोल जीवन आहे, अमोल जीवन आहे. काय सांगत होतो? रोहिणी नक्षत्र. वा वा वा, काय आदर हो. भगवंत ज्या वंशात जन्माला आलाय त्या वंशातल्या लोकांचा आदर करावा, याच्याकरता रोहिणी नक्षत्रात जन्माला आला. तुम्ही आदर करत जा माझ्या माईंनो, करत जा आदर, कदर करत जा आदर. एक शिका फक्त टिकल्यावाल्या बायकांनी 35च्या आतल्या पोरायनं एक शिका. बाप मंदिराकडे गेल्याच्या नंतर एक पोरग म्हणलं, ए राम, म्हातारं मंदिराकडे असलं तर पाठवून दे रे. बापाला म्हातारं म्हणतो सुंबळ्या, जिभेला किडे पडतील हराम खोरा तुया.
एका म्हाताऱ्याला बोलायला गेलो, वारकरी बाबा बोलायला गेलो. वारकरी म्हातारं होतं, बाजेवर बसलं. हे घरात चांगलं वागणं याचं नाव सप्ताह आहे. घरातल्या लोकांशी नीट वागणं याचं नाव पंढरपूरची वारी आहे. हीच काशीतल्या मालकाची वारी आहे. हीच ज्ञानोबा आहे, तुकोबर आहे, नाथबाबांची वारी आहे. घरातल्या लोकांशी चांगलं. म्हातारं बाजेवर बसलेलं आहे, उठून बसलं. आलात महाराज? हो. नमस्कार केला. वारकरी म्हातारं होतं. मी पाया पडलो, खुर्ची बसायला टाकली, बसलो. सुनबाईनं चहा आणला. म्हातारी पाय टाकून खाली बसली, घोंगडी टाकलेली होती, खुर्चीवर होती, पण महाराज आल्यावर म्हातारी खाली बसली. जुन्या बायका इज्जत करतात. टिकल्यावाल्यांनो एक लक्षात ठेवा, जुन्या बायका नवीन माणसाच्या पुढे चहा पित नाहीत, आणि जरी पिण्याचा योग आला तर तोंड भिंतीकडे करून चहा पितात. आजही जुन्या बायकांची पद्धत आहे. इतकी श्रीमंती आहे माझ्या महाराष्ट्रातली, या पवित्र महाराष्ट्रातली स्त्री इतकी श्रीमंत आहे, इतकी श्रीमंत आहे. चहा 2 कप आला, मी घेत होतो त्यावेळेला चहा. मी चहा घेतला, म्हणलं घ्या बाबा. नको म्हणे महाराज, चालता येत नाही, उचलून न्यावं लागतंय, लघुशंकेचा त्रास आहे, घ्या. घोटभर घ्यायला लावला. चहाचा आग्रह नाही केला पाहिजे, पण दूध होतं त्याच्यामुळं केला लावला. मी म्हणलं बाईला चहा. सुना ना काय म्हणावं महाराज? महाराज म्हातारी चहा एकदाच घेती, किडे पडतील त्या तोंडाला, किडे नाचकांडानं काढता यायचे नाही, इतके किडे बळा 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 मेलेल्या जनावराला होतेत का, असे तुझ्या तोंडात किडे पडतील. सासूला म्हातारी म्हणती, आणि तू काळे केस आहेत तो रक्त तुला फुकून द्यायचंय का? तू नाही म्हातारी होणार का? महाराज किती चुका आहेत. जी रक्ताच्या नात्यातल्या माणसांना जीव लाईत नाही ती तुम्हा आम्हाला पाणी देतील याची अपेक्षा कशाला करता? ठीक आहे बसा म्हणलं ताई. तिला माहित नव्हतं बाळा किती रगिले म्हणून. तिला वाटलं गळ्यात माळ गिळे, पांढरे शिबीत कपडे आहेत, आपण पाया पडून याला 100-200 द्यावा. हां, ते इसपटीनं माझ्या इथं उतू आले, मी कशाला तू हे घेऊ 100 दिल्यावर नाही म्हणत नाही म्हणा. पण मी म्हणलं बाई, ताई म्हणलं तिला, किती जमीन आहे? 27 एकर आहे. 27 एकर जमीन आहे. म्हाताऱ्याला विचारलं, बाबा तुमचं लग्न झालं तेव्हा जमीन किती होती? 2.75 एकर होती.
मग लग्न झालं त्यावेळेला 2.75 एकर 27 कशी केली? काय सांगितलं म्हाताऱ्यानं? गिरगावकर महाराज, 5 गावात माझ्यासारखी वळई कोणाला रचता येत नव्हती. 5 गावात 15-15 दिवस महिना महिना कडबा वळईत पडू देत होते, पण वळई माझ्या हाताने रचित होते. पडत्या पावसात वळईत पाणी जात नव्हतं. अशी पूर्णी दाबणार म्हातारं. बाबा त्या वळ्याची ज्वारी इतकी येत होती, इतकी ज्वारी येत होती, 5-25 पोतडे, 30-30 40-40 पोतडे ज्वारी. ज्वारी सासली की बिटाला नेत होतो. पैसे सासून सासून 2.75 एकरची 27 एकर केली. ऐकिलं म्हाताऱ्याचं. ती तुटलेल्या जिबीची सून तिथंच बसलेली होती हलकट. सासूला म्हातारी म्हणली ती, ती नालायक चुड्याली तिथंच होती बसलेली. सासूला विचारलं, बाई दादाने इतकं काम केलं, तुम्ही काय केलं? महाराज 2.75 एकर रानात बाईत लागू दिलं नाही, एकटीनं 2.75 एकर रान खुरपिलं. सकाळी 7ला जात होते मालकाची भाकर करून, 10:30 वाजेपर्यंत घरचं रान खुरपायचं आणि 10:30ला शेजाऱ्याच्या रानात रोजानं खुरपायचं. अख्खा संसार धकीला, मालकाच्या खांद्याला खांदा लावून संसार केला आणि 2.75 एकरची 27 एकर जमीन केली. इतक्या कष्टानं सासू सासऱ्यानं आपल्यासाठी संपत्ती कमवावा आणि त्या पवित्र देवासारख्या सासू सासऱ्याला हलकट सुनानं म्हातारीन म्हातारं म्हणावा, लाज वाटायला पाहिजे, लाज. कशाला कीर्तन ऐकायची, कशाला महादेवाला पाणी घालायचं, कशाला तुळशीला येडे घालायचे? हे अर्थ नाही गोष्टी करणं. संसारात चांगलं वागणं हा सर्वात मोठा पुरुषार्थ आहे. आमच्या घरी मी सहज एके दिवशी मनोगत विचारलं, मला आई आहे, माझे वडील 90ला गेले. पोरायच्या आईला म्हणलं, तू अगोदर आंघोळ करत नाहीस. तिने सांगितलं, मी अगोदर आंघोळ केली आणि बाईनं आंघोळ नंतर केली की बाई माझी साडी त्याच्या लुगड्याबरोबर धुत्यात, मला ते बरं वाटत नाही, याच्याकरता मी बाईची आंघोळ आधी होऊ देते आणि माझी झाल्यावर बाईचे लुगडं धुते.
तो परमार्थ सफल आहे. जाऊ द्या, आपली बायको जर आपल्या आईला जीव लाईत असेल तर याच्या पलीकडचा दुसरा परमार्थ तरी कोणता करायचा आहे? कशाला करायचा आहे? आपल्या आईवडिलासारखा देव जगात कुठं नाही माझ्या माईनो. एक लक्षात ठेवा, विनोदाव घेऊ नका. 72चा दुष्काळ पाहिला असेल तुम्ही महाराज, त्या पटक्यावाल्या बाबांनी पाहिला असेल, तुम्ही पाहिला महाराज, तुम्ही पाहिला 72चा दुष्काळ. हो, मिलू खाल्ले, बरबडे खाल्ले. हो, 35च्या आतल्या तरुणांना सांगतो, मी सुद्धा तुमच्यापेक्षा 5-4 वर्षांना मोठा आहे, माझं 42 आहे. महाराज आता शेळ्या खात नाहीत, शेळ्या खात नाहीत. त्या बरबडा वरपीला, हो लोकांनी बरबडा वरपीला, आणि तो चढून त्याच्या भाकरी खाल्ल्या. आज जात असतील का घशाच्या आत भाकरी जात असतील का? त्या भाकरी खाऊन आपल्याला जमिनी ठेवून दिल्यात. 72च्या दुष्काळात जर जमिनी विकून मथाऱ्यानं मथाऱ्या गोव्याला नेल्या असत्या, वाक्य कळालं का? 72च्या दुष्काळात जमिनी विकून या म्हाताऱ्यानं मथाऱ्या जर फिरायला नेल्या असत्या तर तुमच्या माझ्या वयातल्या तरुणांना मुंबईला गटारं उपसावं लागले असते, गटारं. म्हणून घरच्या देवाचा आदर करा, ह्या मायबापायचा आदर करा, सासू सासऱ्याचा आदर करा. आजच्या कीर्तनात इतकं घ्या. चला, रोहिणी नक्षत्रावर जन्माला पूर आलेला होता. त्याशी लाविला अंगुष्ट, पुर चढला आचाट, त्याशी लाविला अंगुष्ट दुभंगली यमुना माई. दोन तुकडे झाले. पहिल्या तीराला पोचले, एक दरवाजा उघडा होता, त्या दरवाजातनं आत प्रवेश केला आणि यशोदेच्या मंचकावर तलकपावर भगवंताला ठेवला आणि माया घेऊन आले. फिरविले दोन्ही कन्या आणि चक्रपाणी. इकडं पहाटे गवळण म्हणती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे, वाटी ताटी सुंटवडे. आनंदी आनंदे नंदा घरी झाली दाटी दाटी सगळी वान देऊ लागलेले आता. नंद जिको पुत्र भयो जय कन्हैया लाल की, हाती दिने घोडे दिने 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 पालकी. दान केलेलं आहे, पाळण्यात घातलेलं आहे. झुलने में झुले नंदलाल, झुलावो रे सजनी, झुला झुलावो पाल नाही लावो. झुलने में झुले नंदलाल, झुलावो रे सजनी. पाळणे गाऊ लागलेले, अंगाई गायली. द्वादशीचा पर्वकाळ आला आणि या पर्वकाळावर पंढरपुरातल्या मालकाला बालपणात पाहण्यासाठी काशीतले मालक आले.
भगवान त्या ठिकाणी प्रगट झालेले आहेत, आलेले आहेत. आणि नंदजीला सांगितलंय, नंदराज तुमच्या बाळाची आणि माझी माझी मैत्री आहे. एक पाळणा लिहिला, हे जोगी दिसतो विचित्र, त्याला तीन नेत्र चर्म वेगळे, नाही वस्त्र मनवी तुझा मित्र, बाळा जो जो रे कुलभूषणा निजबा नारायणा, बाळा जो जो रे योगी आलासे विश्रामा, निजबा नारायणा, बाळा जो जो रे. द्वादशीच्या दिवशी शिवशंकर आले. अनुहत वाजती पुंगी, बाबा जोगी आला रे जोगी, बाबा जोगी आला रे जोगी, बाबा जोगी आला रे जोगी. द्वादशीच्या दिवशी, आमोशाच्या दिवशी ती बाई आली, तिला फोकून दिलं. पुतना आमोशाच्या दिवशी आली ती. बघता बघता बराच काळ गेला. भगवान यमुनेच्या तीरावर गाई वासर घेऊन गेले. तिथं कालिया नावाचा सर्प नाथून आणला. तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, बम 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 बोले बलिहारी, बम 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 बोले बलिहारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी, तांडव गती मुंडन पर नाचत गिरिधारी. कालिया गोर सुक्त गायलं, तांडव नृत्य केलं. कालियाला समुद्रात निर्वैर यमुना केली. खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख, सर्व शिदोऱ्या एकत्रित केल्या. ए न शृंगा भयस्थितो व्याधी निरशन वितारतायाम कवलम प्रसादे रस्तुस्तते वचम गोपाल कृष्ण भगवान की. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली जय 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 ज्ञानेश्वर माऊली.
येणेकरी जवळ या. सगळ्यांनी एकच अर्धा मिनिट हातवरी करा. आपल्याला जवळ शांती ब्रह्म नाथबाबांचं अधिष्ठान आपल्याला जवळ आहे. भानुदास एकनाथ,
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 एकनाथ,
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ.
भानुदास एकनाथ, भानुदास एकनाथ, शिंके लाविले
दुरी होतो तिघाचे तुम्ही वारे दोही कडे मुख पसरून तिच्या धारा घ्यारी घ्यारीचा कोपरा तुम्ही वारे दोही कडे मुख पसरून तुका म्हणे हाती ठोका.